तर मित्रांनो, आम्ही चाललोय tilsa. लाईक करा, फॉलो करा, लाईक करा, फॉलो करा आणि लादेला पारून कुठा. हाय. तर नमस्कार, एका अनादर vlog व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत. मित्रांनो, आज दिनांक सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस आणि आज आहे mahashivratri चा दिवस. तर मित्रांनो, आत्ता आम्ही आहोत सध्या वाड्याला, कारण आम्ही चाललोय तिलश्याला आणि तुम्हाला माहिती आहे की तिलश्याला मंदिर आहे आणि त्या ठिकाणी खूप मोठी mahashivratri च्या दिवशी यात्रा भरते. तर आज यात्रा भरली आणि त्याच यात्रेमध्ये एन्जॉय करण्यासाठी, त्याच यात्रेचा लाभ घेण्यासाठी आम्ही चाललोय तिलस्याला. सो खूप मज्जा असणार आहे, खूप गर्दी असते दरवर्षी. माझी mahashivratri मध्ये ही पहिल्यांदाच फेरी असेल, तर बघूया किती मज्जा येते. व्हिडिओमध्ये तर आपण बघितलंय की किती मजा असते किती नाही. सो खूप मजा असते, खूप गर्दी असते, लोक भरपूर येतात त्या ठिकाणी आनंद लुटण्यासाठी, दर्शन घेण्यासाठी. सो जाऊया आपण सुद्धा. मी आणि माझ्यासोबत तिघे मित्र आहेत, म्हणजे आम्ही टोटल चार जण आहोत. सो चार जण जाऊन त्या ठिकाणी आम्ही खूप मज्जा करणार आहोत. तर लाईफमध्ये एन्जॉय नावाची गोष्ट ही आलीच पाहिजे आणि एन्जॉय हा केलाच पाहिजे. तर आम्ही पण चाललोय एन्जॉय करण्यासाठी. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण हा vlog खूप इंटरेस्टिंग असणार आहे. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा. चला तर आजच्या या vlog व्हिडिओला आपण सुरुवात करूया.
टपरी रायडर आपल्या टपरी रायडर मागे राहिलाय.
तो खूप गर्दी चालली, तुम्ही बघू शकता मागे सुद्धा, इकडे सुद्धा भरपूर गर्दी आहे. तो खूप गर्दी असेल त्या ठिकाणी असं मला वाटतंय, कारण इतक्या गाड्या जात आहेत, भरपूर जात आहेत, भरपूर माणसं सुद्धा जात आहेत की रस्ता एकदम भरून चाललाय बघा. तो गर्दी तर भरपूर असणार आहे. आणि आपण आता झाली दुपार म्हणजे साडे अकरा वाजले. तो चला जाऊया त्या ठिकाणी. भरपूर बाईक्स आहेत, फोर व्हीलर्स आहेत, भरपूर माणसं आहेत. तर एवढा रस्ता भरून चाललाय गाड्या, तर पुढे किती गर्दी असेल याच्यावरून आपण अनुमान लावू शकतो. चला तर आपण आता थोड्याच टायमाने पोहोचणार आहोत मंदिराजवळ.
बघा मित्रांनो, गाड्या किती पार्किंग केलाय. ही पार्किंगची जागा आहे. या ठिकाणी बघा किती गाड्या आहेत, बाप रे बाप. या सगळ्या या ठिकाणी बाईक्स, फोर व्हीलर्स वेगळे मोठमोठ्या गाड्या लावल्या आहेत या ठिकाणी शेतामध्ये. आणि ही पार्किंगची जागा आहे आणि हा समोर रोड जातोय तो मंदिराजवळच. सो आम्ही या रोडनेच चाललोय. बरेच जण पुढे जात आहेत, तर मला तर वाटत नाही पुढे जागा असेल गाडी पार्किंग करण्यासाठी. सो आम्हाला इथंच कुठेतरी बघावं लागेल. ह्या शेतामध्ये गाड्या लावल्या आहेत बऱ्याच, तर या ठिकाणीच आपण कुठेतरी गाडी लावूया आणि इथून आपण थोडासा चालत जाऊया, कारण बरीच माणसं चालत चालली गाड्या लावून या ठिकाणी पार्किंगला. सो आम्ही सुद्धा तेच काम करणार आहोत. हर हर
महादेव.
तर चलो आम्ही चाललोय आता यात्रेला. आम्ही यात्रेच्या जवळ आलोय. थोडीशी तिकडे ट्रॉफिक जास्त असती आणि गाड्या पार्किंग जास्त केल्या होत्या, त्याच्यामुळे आम्ही इकडे थोडंसं सायडिंगला गाड्या लावल्या आणि आम्ही आता चाललोय. तर चला आपण या रस्त्याने चाललोय. इकडं असा रस्ता आहे आणि इथूनच यात्रेला सुरुवात होते. तो गाईज आमची एंट्री झाली यात्रेमध्ये आणि इथूनच स्टॉलला सुरुवात होते. तर भरपूर गर्दी जाते पुढे, म्हणजे आपण इथून चालत जाणार आहोत मंदिराजवळ. तर इथूनच स्टॉलला सुरुवात होते. बरेच स्टॉल्स लावले या ठिकाणी, बऱ्याच वस्तू आहेत. जे पण तुम्हाला खरेदी करायचे असतील ते तुम्ही इथूनच खरेदी करू शकता. तर आम्ही जातोय, दर्शन घेतोय पहिले. गर्दी तर भरपूर असेल बघा. तो गाईज बघू शकता तुम्ही गर्दी, पूर्ण रस्ता भरून चाललाय. जे सकाळी चालले असतील, ज्यांनी ही यात्रा बघितली ते त्या साईडहून घरी चालले आणि आम्ही आत्ता एंट्री करतोय यात्रेमध्ये. बघा गर्दी किती आहे, बापरे.
एक किलोमीटर द्यायला लागेल का अजून?
हा हा तर मुक्या सांगतोय की इथून अजून एक किलोमीटर आपल्याला आत घुसायचं आहे.
एक किलोमीटर द्यायला लागेल पुढं.
बापरे, इतक्या गर्दीमधून आपल्याला जावं लागेल. ओ हो हो हो, काय बोलला?
मित्रांनो, आपण इकडनं आलो आणि या ठिकाणी आपले मित्र बघतायत खालती हा रस्ता आहे आणि या रस्त्याच्याच कडेला हे स्टॉल लावलेले आहेत. आणि या पुलावरती बघा किती गर्दी चालली आणि या पुलाच्या त्या साईडनं बघा या ठिकाणी ते मंदिर आहे. हे हे माझं फर्स्ट टाइम आहे आणि मी विचारसुद्धा केला नव्हता जेव्हा मी घरून निघालो की इतकी गर्दी असेल, इतकी गर्दी असेल, कारण इतकं ऊन आहे तरीसुद्धा भरपूर भक्त, भरपूर गर्दी या ठिकाणी आलेल्या आहेत. तर मस्त वाटतंय. थोडंसं आम्हाला लेट झालं इथे येण्यासाठी कारण गर्दी भरपूर होती आणि रस्त्यालाच मला वाटतं अर्धा तास तरी झाला असेल गर्दीमध्ये या ठिकाणी येण्यासाठी. फक्त एक ते अर्धा किलोमीटर अंतर होता आपल्याला कापायचा होता, पण गर्दीमध्ये आपल्याला लेट झाला. सो या ठिकाणी आम्ही आलो तर मस्त वाटलं. आपण खालतीसुद्धा उतरणार आहोत नदीमध्ये आणि मंदिराशी जर पॉसिबल झालं तर आम्ही जाणार आहोत, कारण त्या ठिकाणी दर्शन घेण्यासाठी खूप गर्दी आहे. आम्हाला थोडासा थकवा आलाय चालून चालून, गर्दीमध्ये खूप आम्ही फिरलो, त्याच्यामुळे आम्ही इथं आता स्टेजवरती बसून आराम करत आहोत.
तर निजू का बसू?
नाही नाही निजायचा अजिबात नाही इकडे. का आपण निजाय आलो इथं?
तर आराम चांगला म्हणजे आराम चांगला म्हणजे
दर्शन घ्या, दर्शन दर्शन.
अरे बसून आराम रे, काय रे तू असा. हा बसून आराम आम्ही करतोय इकडे, निजायचा नाही कारण आम्हाला अजून फार फिरायचं आहे. काय सांगायचं
तर
हो,
आपल्याला?
तसं पाहू तर आपले हिंदूच ना, हिंदूच.
पर पर रुपया पण खर्च आहे
पण पहा पैसे आपले का आहेत,
आहेत भरपूर आहेत, किस्सा भरून आहेत, पण
खिसा भरून आहेत, पण आपलं काढायचं नाही पैसे, अजिबात काढायचं नाही.
अजिबात नाही, अजिबात नाही.
हा त्याच पियाचा ना गपचूप निघून जायचा.
तिकडे सरबत फुकट देतील त्याच प्यायचा, जेवायचं त्या जेवण रांधायला लावलाय.
सासरवाडीत
हा पुढं पुढं
अरे त्या मंदिराच्या खाल
सासरवाडे सासरवाडीत
हा
मंदिराच्या खालतं जेवण आहे, तिथे बटाटे आता सोललंय, ते तीन एक वाजेपर्यंत तरी शिजल, त्यामुळे तिथेच आपले जेवू.
हा शिजल का तिथं जेवायचा? हो तिथं जेवायचा. एक रुपया पण खर्च करायचा तर.
नाही तर पाणी प्यायचा असला तर तिथे पाणी पण भेटेल पियाला ना, तिथेच करतात.
हा हो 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 या नदीमधला पाणी प्यायचा.
पण बिसलरीने घ्यायची.
अरे त्या कुठं त्या नदीतलाच पाणी त्या बिसलेच आणलं.
हा, या मात्र बरोबर बोलला.
पण पैसे नाही खूप पाहिजे.
हा, पण पैसे नाही खपायचे बाबा, ठेवायचं.
पैसे कमाय फार दिवस लागते.
हा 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 तसा बरोबर सांगणार, पण चालेल. आपण आता तिकडे जायचं का?
तुला तिकडे बसून गंबा गोष्टी करू.
हा, तिकडेच बसू. चला चला.
झुमरा करू झुमरा.
तर मित्रांनो, आपण आता नदीच्या काठाला एंट्री करणार आहोत आणि या ठिकाणी हा नदीचा काठ आलाय. या ठिकाणी बरेच भक्त आहेत, बरीच माणसं आहेत. बघा, हातपाय धुवत आहेत. तर मित्रांनो, चला आपण पण आता थोडंसं फ्रेश होऊया, हातपाय धुवूया. सो गाईज बघा, हे राहिलं ब्रिज म्हणजे पूल. या पुलावरून किती गर्दी जाते इथून दिसते तुम्हाला. आणि आणि त्याच्या खालती सुद्धा बघा किती गर्दी आहे. वाव, मस्त वाटाय बघायला. तुम्हाला झूम करून मी दाखवतोय, हे बघा.
चोरी हा बाई, काय बाई तुला
तिकडे जाऊ ना मासं बघायला.
हा, मासे बघायला जाऊया आपण आता. या ठिकाणी आहेत ते. सो गाईज, खूप ऊन आहे, त्याच्यामुळे आम्ही काहीतरी थंड पितोय आणि या ठिकाणी उसाचा ज्यूस आहे. तर काय उसाचा रस प्यायचा?
हो हो, ज्यूस प्यायला आम्ही उसाचा.
ज्यूस प्यायलाच लागेल, कारण गरमी सुद्धा खूप होते.
प्यायला तर पाहिजे असा.
हा, आम्ही पाजतो ना, तुम्ही प्यायला तयार राहा, पैसे द्यायला आम्ही आहोत. हा, चला चला. रोहित भाई थोडीशी सेवा करायला लागलाय, थोडीशी मदत करतोय, कारण ते ज्यूसवाले खूप बिझी आहेत आणि या ठिकाणी ग्राहक सुद्धा भरपूर येत आहेत. त्याच्यामुळे ग्लास लावण्यासाठी रोहितने काम केलंय. रोहित
वीस का ग्लास, वीस का ग्लास, चलो फटाफट वीस का ग्लास रस पेव ठंडा ठार.
ए <laughs> ओ हो हो हो, ओताय लावला आमचा ज्यूस.
एक है.
जे तर मित्रांनो, इथं मंदिर आहे आणि या मंदिराच्याच मागच्या बाजूला या ठिकाणी ही नदी आहे आणि या नदीमध्ये देवमासे आहेत आणि हेच बघण्यासाठी इतकी गर्दी लागली चारी बाजूने. आणि हे ब्रिज आहे आणि ब्रिजवरती बघा किती गर्दी आहे. वरून सुद्धा माणसं बघतायत या ठिकाणी. सो या ठिकाणी देवमासे वाचवा अभियान याच्या बॅनर सुद्धा लावलेला आहे. तुम्हाला मी झूम करून दाखवतोय, हे बघा. सो मित्रांनो, हिवाळ्याचा सीझन चालू आहे तरी पण उन्हाळ्याची जाणीव होते, कारण ऊन भरपूर आहे आणि हे ऊन दरवर्षी वाढतच चाललंय, यंदा तर भरपूर आहे. तर ह्याचं कारण एकच आहे, आपण जंगलतोड करतो आणि आपण वातावरणामध्ये छेडछाड करतोय. तर ही चुकी आपली आहे, मानवाची आहे, कारण मानव खूप चुक्या करतायत आणि त्याची शिक्षा तो स्वतः भोगत आहे. हे जर कंट्रोल करायचं असेल तर जंगलतोड करू नका, झाडं तोडू नका, उगाचच झाडं जास्ती लावा आणि थंडगार वारा वाहेल आणि याच्यामुळे वातावरण सुद्धा थंडगार असेल. तर खूप गरमी होते, खूप ऊन आहे, तर येणारा काळ खूप धोक्याचा असेल, खूप ऊन असेल आणि या एवढ्या गरमीमध्ये, एवढ्या उन्हामध्ये कशी माणसं जगतील या गोष्टीचा सुद्धा तुम्ही विचार नक्की करा. तर जास्तीत जास्त झाडं लावा, जंगलतोड करू नका. तर या ठिकाणी ती देवमाशी आहेत.
दोन साईडवर गेला दगडात
आता लपली वाटतं, बरीच माणसं बघतायत, पण दुपार झाली, तर सकाळीच आलो असतो तर बघायला भेटली असती असं वाटतंय.
जेवाय गेलं ना दुपारचा जेवणाला.
तर या ठिकाणी बरीच पब्लिक बघते, देवमाशी बघण्यासाठी आलेले आहेत, पण दिसत नाहीत, लपली दगडाखाली. गाईज, रस्ता जॅम झाला तर झालाच, पण या ठिकाणी वाट सुद्धा जॅम झाली. बघा, नदीतून वरती चढण्यासाठी किती गर्दी आहे वाटेमध्ये. आणि हे भोलेनाथ, आमच्या मित्रांची जी स्वप्न असतील ती लवकरच पूर्ण करा तुमच्या आशीर्वादाने.
कंदमुळला रामकंद घ्यायचा कंदमुळ द्या द्या द्या.
किती पन्नासला किती?
किती? पन्नासशे किती?
पन्नासचे सहा.
पन्नासशे फक्त सहा.
हाफ करून दे एक का.
लय महाग आहे रे.
खायला गोडेगार कंदमुळ, खायला गोडेगार कंदमुळ.
हा ही द्या.
तो ये एडवाइस करो, कहीं पर मेला वगैरह लगे या फंक्शन वगैरह हो रहा हो तो वहाँ पे अपना आयोजन का प्रचार करो.
कंदमूळ काय रे राम?
जा नाव विचार.
हा राम कंदमूळ असं काहीतरी सांगितला. मस्त लागत आहे, त्याच्याचमुळे एवढा महाग आहे कुठं.
ये भैया चालला.
हम्म आम्ही आता हळूहळू निघायला सुरुवात केली.
अरे काय आम्ही मागे आहेत.
हा इकडे मागे आहेत.
हा एवढ्याच व्हिडिओ बघितली भाव तुझी.
हो येस येस.
तर काय माग आम्ही आहेत.
तर आम्ही आता निघायला सुरुवात केली कारण ऊन खूप लागतंय, गरमी सुद्धा खूप होते, त्याच्यामुळे आम्ही जास्त इकडे थांबत नाही. आता इथून आम्ही निघतोय, इथून थोडा वेळ निघू आणि मग घरी जाऊया. आम्ही खजूर घेतलाय आणि द्राक्ष.
हे बघा कोणा जरा किती.
तुला आवडत होती ना द्राक्षा? नाही, खजूर मी घेतले, द्राक्ष यांना घेऊन दिले. खा. तर मित्रांनो बघा किती गाड्या पार्क केलेल्या आहेत तिकडे. तर आम्ही थोडंसं शॉर्टकट रस्ता चूज केला आहे कारण तिकडनं रस्ता जॅम होता, भरपूर ट्रॉफिक होती, त्याच्यामुळे आम्ही शेतातून ना या पार्किंगमधून आलो आहे. आता आम्ही जाणार आहोत या रस्त्याने.